सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अण्णा आणि साक्षी आता गुंडांना घेऊन सायलीच्या रूममध्ये येतात. तर सायली तेथे त्या गजाला धक्का मारत असल्याचे बघताच लगेच अण्णा गुंडांना खुणावतो आणि गुंड लगेचच पुढे येतात. एक गुंड सायलीच्या कानाखाली मारतो. त्यानंतर आता तो गुंड लूज झालेला तो सायलीच्या हाताचा दोर पुन्हा बांधतो. त्यानंतर अण्णांच्या सांगण्यावरून ते गुंड बाहेर निघून जातात. इकडे आता तन्वी पुन्हा पूर्ण पूर्णाईकडे येते आणि म्हणते की पूर्णाई, मला माहिती आहे या परिस्थितीमध्ये तुम्हाला झोप येणार नाही, पण पूर्णाई तुम्ही थोडा वेळ जाऊन आराम करा ना. तन्वी म्हणते की प्रताप काका, तू सुद्धा तुझ्या रूममध्ये जाऊन आराम करतोस का? आणि कल्पना मामी, तू सुद्धा जाऊन आराम कर, तुम्ही सगळे थोडा वेळ ती झोपा, असे आता तन्वी सर्वांना सांगते. तन्वी म्हणते की अर्जुन आला की मी तुम्हाला हाक मारेल ना. तेव्हा पूर्णाजी म्हणते की मग तू एकटी जिथे जागी राहणार का? अश्विन म्हणतो की अजिबात नाही, आम्ही इथेच थांबतो, आमचं कर्तव्य म्हणून नाही तर आमची इच्छासुद्धा आहे थांबण्याची. तर प्रताप म्हणतो की मला खूप झोप येते, तेव्हा मी तर जातो बाबा झोपायला. तर पूर्णाई म्हणते मी सुद्धा येते. इकडे लगेचच कल्पना म्हणते की चल आपण देवीसमोर प्रार्थना करू विमल की अर्जुन तू सायलीला लवकर आण म्हणून. तेव्हा अश्विन, विमल आणि कल्पना देवी आईकडे जातात. तर आता इकडे अस्मिता ही तन्वी समोर येते. अस्मिता म्हणते की तन्वी, ॲक्टिंग आणि ड्रामा तर तुला खूप सुंदर जमतो आणि अर्जुन आला का त्याला सुद्धा आता तू इम्प्रेस करायचं बघ बरं का तन्वी. तर तन्वी खूप खुश झालेली असते. अस्मिता म्हणते की मला तर आज एकदम मस्त आणि शांत झोप लागणार आहे, तर येते बरं का मी तन्वी. तेव्हा तन्वी आता अस्मिताला गुड नाईट करते. तर आता इकडे सर्वजण गेल्यानंतर तन्वी विचार करते की सायली तर अर्जुनला काही सापडणार नाही आणि इकडे साक्षी आता साक्षीकडून मला पैशांचा पाऊस पडेल पडेल ना मला पाऊस, असा आता तन्वी विचार करते. इकडे आता महिपत रागाने साक्षी समोर येतो आणि जोराने साक्षीच्या कानाखाली मारतो. राज म्हणतो की महिपत तू काय करतो, एवढ्या मोठ्या मुलीवर हात उचलतोस का? तर महिपत म्हणतो की मग मी काय करू, या पोरीने एवढं मोठं कांड करून ठेवलं, मी दोन तास नाही साईटवर गेलो तर हिने त्या सायलीला उचललं उचललं तर उचललं, तिचे डोळेसुद्धा नाही बांधले आणि म्हणे मी किडनॅप करून आणलं आणि कुठे ठेवलं तर म्हणे तिच्याच घरात. महिपत म्हणतो एक तर ती पोरगी सुटण्याचा प्रयत्न करते आणि जर तो बाबा इथे आला तर आपले हाडं तरी शिल्लक ठेवील का तो? साक्षी म्हणते की अर्जुनने आपल्याला मारून टाकलं असतं तरी चाललं असतं, पण तो असं नाही करणार, तो कायद्याने बाजू कायद्याच्या बाजूने गेला असता आणि आपल्याला आयुष्यभर जेलमध्ये सडवलं असतं. महिपत म्हणतो तुझी ही अक्कल काय सायलीला किडनॅप करायच्या वेळेस काय सिगरेट फुकायला गेली होती का? आणि माझे हे दरिंदर बेअक्कल हे माणसे. आणि लगेचच महिपत आता त्या एकेका गुंडांना त्यांची चांगलीच धुलाई करतो. तेव्हा नागराज हा महिपतला बाजूला घेतो आणि ते गुंड तेथून निघून जातात. तर नागराज म्हणतो की तुझी तू पहिल्यांदा प्लॅनिंग झालाय महिपत. नागराज म्हणतो की मला कळते आपल्या हातात आलेली बाजी ही एका चुकीने तुझ्या हातातून निसटेल असं तुला वाटतंय.
ना महिपत म्हणतो की नागराज, महिपत कधी बाजी हारत नसतो आणि ही बाजीसुद्धा मी जिंकणार. साक्षीने फक्त एक चूक केली, साक्षीने सायलीला संपवलं नाही, पण मी ती चूक करत नाही. तर नागराज म्हणतो की आता तू सायलीला मारून टाकणार आहेस का? तर लगेच महिपत म्हणतो की हो, आत्ताची आत्ता. तर नागराज म्हणतो की ती सायलीपासून जर आपल्याला काही फायदा असता तर त्या सायलीला आपण इतक्या दिवस जिवंत ठेवलं असतं का? तर नागराज म्हणतो की ही सायली जर मेली तर ती प्रिया आपल्या डोक्यावरती बसेल. जोपर्यंत ही खरी तन्वी जिवंत आहे ना तोपर्यंत आपण त्या खोट्या तन्वीला डोक्यावर घेऊन नाचू शकतो. नागराज म्हणतो की एक लक्षात घ्या, ती सायली आपल्या हातातील हुकमाचा एक्का आहे आणि ती जर मेली तर ही तन्वी दादाची सगळी इस्टेट स्वतःच एकटी हडप करेल. तेव्हा एक लक्षात ठेवा, सायलीला जर मारलं ना तर आपल्यासाठी ते खूप महागात पडेल. इकडे आता तेवढ्यात आता तन्वीचा साक्षीला कॉल येतो. तेव्हा लगेच तन्वी म्हणते की साक्षी, मी तुझं काम केलं, आता मा माझे पैसे दे. तेव्हा साक्षी म्हणते की देईन मी तुझे पैसे. तर लगेच तन्वी म्हणते की ए देईन बीन नाही बरं का, मला आत्ताच्या आत्ता दे. तर लगेच तन्वी म्हणते की नाहीतर मी सगळ्यांना सांगेल तू सायलीला किडनॅप केलं म्हणून. तेव्हा साक्षी म्हणते की तुला तुझे पैसे मिळतील आणि साक्षी फोन कट करते. साक्षी म्हणते काही जरी झालं ना अण्णा तर या सायलीला आपल्याला जिवंत ठेवावे लागेल, नाहीतर ही प्रिया आपल्यावरती भारी पडेल. इकडे आता अर्जुन हा बेडरूममध्ये येऊन विचार करतो आणि रडू लागतो. अर्जुन म्हणतो की सायली, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही, तेव्हा मी आता काय करू आणि तुम्हाला कसं शोधू? इकडे आता सायलीसुद्धा विचार करते की अर्जुन सर, मला शोधण्यासाठी तुम्ही जीवाचं रान करत असताल, मला माहिती आहे, पण आता आपली भेट होईल की नाही हे मी कसं सांगू तुम्हाला. तर आता इकडे अर्जुन समोर सायलीच्या त्या जुन्या आठवणी जाग्या होत्यात. सायलीने आपल्यासोबत कशी मजा मस्ती केली होती आणि सांगितलं होतं की सर, मी जरी तुमची कॉन्ट्रॅक्टची वाईफ असेल तरी मी तुमची मैत्रीण होऊ शकते ना, ते सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येते. इकडे सायली विचार करते की मला सरांची एवढी आठवण का येते आणि सरांना भेटण्यासाठी माझा जीव एवढा कासावीस का होतोय. तेवढ्यात आता अर्जुन हा सायलीसमोर येतो आणि म्हणतो की तुमची आणि माझी भेट होणार की नाही याचा तुम्ही विचार करताना. तर अर्जुन म्हणतो अर्थात होणार आहे आणि आपण दोघं वेगळं राहूच शकत नाही सा सायली. अर्जुन म्हणतो की सायली, तुम्ही माझ्या आयुष्याचा भाग झाला आणि माझ्याशिवाय जगण्याचा तुम्ही विचारच करू शकत नाही. अर्जुन म्हणतो की माझ्यावर विश्वास आहे ना सायली तुमचा, मी तुम्हाला इथून घेऊन जाणार आहे. तेवढ्यात आता पुन्हा इकडे सायली ही अर्जुन समोर येते आणि अर्जुनचा हात हातात घेत म्हणते की असा धीर नाही सोडायचा अर्जुन सर, मला माहिती आहे तुम्ही मला सोडवणार आहात. सायली म्हणते मी तुमची वाट बघीन आणि मला म्हणजे आपल्याला एकमेकांबरोबर भेटण्याचा मार्ग नक्की शोधून काढताल तुम्ही, मला पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर. तर आता पुन्हा आता सायलीची आठवण येऊन लगेचच अर्जुन पुन्हा सायलीला शोधायला बाहेर पडतो आणि रस्त्याने पळत पळत सायली असे नाव घेत आता अर्जुन सायलीला शोधत असतो.
तर आता इकडे साक्षी आणि महिपत पुन्हा आता सायलीला बाहेर काढतात आणि स लगेचच अर्जुन हा समोर सायलीचा आवाज ऐकतो. तर आता लगेचच महिपत हा सा सायलीवरती बंदूक रोखतो. तर अर्जुन आता सायलीकडे बघतो आणि मोठ्याने सायली आता अर्जुनला बघून अर्जुन सर असे ओरडते. तर तेवढ्यात अर्जुन हा भानावर येतो आणि तो अर्जुनचा भास असतो. तर अर्जुन विचार करतो की सायलीला तर काही झालं नसेल ना, तर नाही नाही मी सायलीला काही होऊ देणार नाही असा विचार करून ताबडतोब आता अर्जुन हा म्हणतो की मला तर स्वप्न पडलं आणि पहाटेचं हे स्वप्न तर खरं होतंय म्हणे. आणि असे म्हणत आता अर्जुन पुन्हा घाबरलेला असतो. इकडे आता महिपत आणि साक्षी हे पुन्हा सायलीच्या रूम शेजारी येतात. तर आता महिपत त्याच्या गुंडांना म्हणतो की या सायलीला राजस्थानला घेऊन जा आणि हिच्यावर असे वार करा की ही सायली अजिबात मेली नाही पाहिजे. तो खरं तर या कामासाठी मी जायला हवं. तर नागराज म्हणतो की पण तू आणि साक्षी दोघांपैकी एक जरी गायब असला ना तरी त्या अर्जुनला संशय येईल. महिपत म्हणतो म्हणून तर मी जात नाहीये. तर लगेचच महिपत म्हणतो की लवकर निघा, लोक कामाला निघायच्या अगोदर तुम्ही पनवेल सोडलं पाहिजे, कळलं का तुम्हाला? तर गुंड म्हणतो हो. साक्षी म्हणते की ही एकदाची पनवेलच्या बाहेर गेली ना तर मग आपण मोकळे होऊ. महिपत आता त्याच्या गुंडांना इन्स्ट्रक्शन देतो आणि म्हणतो की एक लक्षात ठेवा, महाराष्ट्राची बाँड्री ओलांडेपर्यंत थांबायचं नाही आणि महाराष्ट्राची एकदा बाँड्री ओलांडली की लगेच मला फोन करायचा. तर आता साक्षी म्हणते की या सगळ्यातून काय चांगलं होणार आहे काय माहिती. तर अण्णा म्हणतो की काय चांगलं होणार आहे ना ते तू बघ, ती सायलीच नाही म्हटल्यावरती तो अर्जुन त्या आश्रमाची केस तरी कशाला लढेन. महिपत म्हणतो की एकदा का त्याने ती केस सोडली तर मी ती थेरं कायमची तुरुंगातच राहील. साक्षी हसतच म्हणते की आणि मग मी कायमची बाहेर मोकळी राहील, बरोबर ना अण्णा? तर अण्णा म्हणतो की मी कायम बरोबर असतो. आता इकडे अर्जुन त्याच्या रूममध्ये इन्स्पेक्टरला फोन करून काही डिटेल्स आणि क्ल्यू भेटले का नाही असे विचारतो. तेवढ्यात तन्वी आता अर्जुन समोर येते आणि अर्जुनकडे बघत आता तन्वी विचार करते की अर्जुन, तू सायलीला भेटण्यासाठी जी काही तडफड करतोय ना, तुला ती सायली अजिबात भेटणार नाहीये. तन्वी अर्जुनकडे बघत विचार करते की मग आता मीच तुझी बायको होऊन राहणार आहे. इकडे आता गुंड हे महिपतने सांगितल्यानंतर सायलीला त्या रूममधून सोडवतात. तर आता महिपत त्यांना सगळे इन्स्ट्रक्शन सांगत असतो. तर आता ते गुंड त्या सायलीला सोडून बाहेर आणू लागतात. तर त्याच वेळेस आता चैतन्य हा बाहेर साक्षीकडे येतो. साक्षी आता त्या कारजवळच उभी असते. तर लगेचच चैतन्य म्हणतो की अरे साक्षी, तू इथे काय करतेस? तर साक्षी म्हणते की अरे काही नाही चैतन्य, मी तुला माझ्यासाठी टाईम भेटतो का यासाठी तुझी वाट बघते. तेवढ्यात आता महिपत बाहेर येतो. तर आता साक्षी लगेच चैतन्याला मिठी क मारते आणि लगेच अण्णांना खुणावते.
तर आता साक्षीला बाय करून चैतन्य तेथून निघून जातो. तर आता साक्षी ही सुटकेचा श्वास सोडते. इकडे आता तन्वी अर्जुनकडे येत म्हणते की अर्जुन, मला माहिती आहे की तुला आता काहीच खावंसं वाटत नसेल, मला तुझं मन कळतंय, सायलीसाठी तू अगदी व्याकुळ झालाय. तर आता तन्वी म्हणते की आपण असं समजूयात की काही गोष्टी आपल्याला अवॉइड नाही करता येत आणि तुझी आणि सायलीची साथ फक्त इथपर्यंतच होती. ते ऐकून आता अर्जुन हा रागाने तन्वीकडे बघतो. तन्वी म्हणते की अर्जुन, आता तुला सावरायला हवं आणि तुला हवी ती मदत करायला मी तयार आहे. कॉफीचा कप हातात घेत तन्वी आता अर्जुनला धरते आणि म्हणते की तू आता स्वतःला सावरायला हवंस अर्जुन, आणि तू एक काम कर, तू ही कॉफी घे. तर ते अर्जुन आता तो कॉफीचा कप तन्वीच्या हातातून दूर ढकलतो आणि तो खाली पडतो आणि लगेच बोट करत अर्जुन आता तन्वीला म्हणतो की तू एक गोष्ट लक्षात ठेव, स्टे अवे फ्रॉम मी. तेव्हा तन्वीला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो की तन्वी, तू जर शहाणी असेल ना तर माझ्या समोर देखील येऊ नकोस. इकडे आता लगेचच साक्षी ही मेसेज करते. तर अण्णा लगेचच बांधून ठेवलेल्या सायलीला गुंडांच्या सोबत बाहेर घेऊन येतात आणि त्या टेम्पोच्या मागच्या डिकीमध्ये टाकतात. सायलीला आता टेम्पोमध्ये टाकताच इकडे नागराजला महिपत हा मेसेज करतो आणि सांगतो की नागराज सेठ घरी या, काम झालं. तर साक्षीसुद्धा खूप खुश झालेली असते आणि आता ते गुंड सायलीला त्या टेम्पोमध्ये घेऊन राजस्थानला जाण्यासाठी निघतात. तर आता इकडे अर्जुन बाप्पाच्या मंदिरात येतो. तर आता अर्जुन हा बाप्पासमोर प्रार्थना करत म्हणतो की बाप्पा, काहीही करून सायलीची आणि माझी भेट घडू दे, नाही तर मी सायलीशिवाय जगू शकणार नाही. आणि त्याच वेळेस आता महिपतचे गुंड सायलीला घेऊन त्या टेम्पोमधून त्या मंदिरासमोरून जाऊ लागतात. तर लगेचच सायली ही अर्जुनला बघते आणि मोठ्याने सायली आता अर्जुनला हाक मारते, अर्जुन सर. लगेच अर्जुन हा पाठीमागे बघतो. तर आता सायलीला घेऊन जात असताना पळतच वाऱ्याच्या वेगाने अर्जुन त्याच्या कारमधून त्या गुंडांच्या गाडीचा पाठलाग करतो आणि आता लगेचच एकेका गुंडाला यमाचा दरवाजा दाखवून अर्जुन हा त्या गुंडांची कुत्र्यासारखी धुलाई करतो आणि त्याचबरोबर हातातील दावे सोडून सायली आता कारचा दरवाजा उघडून अर्जुनकडे धाव घेते आणि प्रेमाने अर्जुनच्या मिठीत आलेली असते. सायलीला मिठीत बघताच अर्जुनला खूप आनंद झालेला असतो आणि आज खऱ्या अर्थाने बाप्पाच्या कृपेने अर्जुनने आता सायलीचा जीव वाचवलेला असतो. तर आता तो पेन ड्राईव्ह सायली कसे चैतन्यकडून आणते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.